परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
विधान परिषदेचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती अचानकपणे खालावली असून गेली आठ दिवसांपासून पुणे येथील खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी केडगाव शिवाजीनगर येथील श्री हनुमान मंदिरामध्ये महाआरती पार पडली. तर हनुमान जयंतीनिमित्तानं परिसरातील भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं. माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी यासाठी हा उपक्रम आयोजित केला गेला. अहिल्यानगर शहरामध्ये माजी आमदार अरुणकाका जगताप यांची प्रकृती सुधारण्यासाठी सर्व धर्मियांकडून वेगवेगळ्या मंदिरांमध्ये महाआरत्या केल्या जात आहेत. त्याच अनुषंगानं केडगावच्या शिवाजीनगर या ठिकाणी हनुमान मंदिरात महाआरती झाली. यावेळी भीमाशंकर सेवा प्रतिष्ठान, डॅडी प्रतिष्ठान, जय बजरंग प्रतिष्ठान, वैष्णवनगर मित्रमंडळ, शिवाजीनगर मित्रमंडळ, रभाजीनगर प्रतिष्ठान, रामराज्य प्रतिष्ठान, एकनाथनगर मित्रमंडळ यांच्यासह परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.